श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव.
नमस्कार, आपण आता आहोत मुंबई गोवा महामार्गावर पावशी या गावामध्ये. दर्शक हो, आपल्याला माहितीच आहे लोकसभेच्या निवडणुका अगदी तोंडावर आल्या आहेत. त्यामुळे राजकीय वातावरण जे आहे कोकणातलं ते फार तापलेलं आहे आणि सूर्य देखील आपण या ठिकाणी पाहतो अक्षरशः आग ओकतोय. त्यामुळे आजूबाजूचं वातावरण देखील तेवढंच तापलंय. या गरमागरम वातावरणामध्ये शरीराला कुठेतरी थंडाई मिळावी यासाठी या ठिकाणी थंडगार ताक उपलब्ध करून देणारा स्टॉल या ठिकाणी करण्यात आलाय. मॅडम या ठिकाणी आहे. मॅडम, काय सांगाल, नेमकी ही संकल्पना कशी सुचली तुम्हाला या ताकचा स्टॉल उभा करण्याची?
आधी आम्ही आगळीवाडीला स्टॉल चालू केला होता, तिथे आम्हाला लॉस झाला.
हम्म. अच्छा,
मग राहिलेली लस्सी आम्ही अशी रस्त्यावरती लावली, मग खपायला लागले, मग सुरुवात केली आम्ही.
ओके ओके,
हां, आणि मग पहिलं मसाला ताक ठेवायला होतो कंपनीचं.
अच्छा,
हां, ते मग बंद झालं, मग आम्ही चालू केलं हळूहळू.
ओके. हे साधारण किती वर्ष हा व्यवसाय तुम्ही करता इथे?
हां, सहा वर्ष.
सहा वर्ष झाली कंटिन्यू.
हो.
म्हणजे कधीपासून हे सुरू करता, म्हणजे कोणत्या महिन्यापासून आणि कोणत्या महिन्यापर्यंत असतं?
ऑक्टोबर ऑक्टोबर महिन्यापासून चालू करतो आणि पाऊस येईपर्यंत.
हम्म. अच्छा, म्हणजे ग्राहकांचा कसा रिस्पॉन्स आहे याला?
बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स आहे.
तर एक ग्लास कसं विकता तुम्ही?
एक ग्लास दहा रुपये.
दहा रुपयामध्ये. आणि ही बॉटल जी हातामध्ये आहे ती हम्म तीस रुपये.
हा, आणि एक लि हा बॉटल एक लिटर साठ, अर्धा लिटर तीस.
बरं, दिवसाला साधारण किती ग्राहक व्हिजिट करतात?
दोनशे अडीचशे.
दोनशे ते अडीचशे ग्राहक रोज व्हिजिट करतात, म्हणजे चांगल्यापैकी व्यवसाय इथे होतोय.
हो. हा, हो हो हो
बरं, माझा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, अगदी शेवटचा प्रश्न आहे. इकडचे तरुण लोक जे आहेत, दहावी झाली, बारावी झाली, ग्रॅज्युएशन झालं, मुंबई, पुणे किंवा कोल्हापूर या ठिकाणी नोकरी निमित्त जातात, अशा तरुणांना काय आवाहन द्याल?
हो. असं काय नाही, बाहेर गेलं इथे पण धंदा भरपूर आहे, करू शकता, काही कोणता पण धंदा करू शकता, फक्त त्यात टिकून राहिलं पाहिजे.
ओके, शंभर टक्के, शंभर टक्के. धन्यवाद मॅडम, आपला वेळ आम्हाला दिल्यासाठी. तर या ठिकाणी कोकणामध्ये आपल्या मोठ्या प्रमाणावर रिसोर्सेस आहेत. आपल्या बुद्धीची सांगड घालून या रिसोर्सेसचं प्रॉपर युटिलायझेशन केलं तर इथल्या इथे देखील रोजगार उपलब्ध होऊ शकतो, असा संदेश या मॅडमनी दिलाय. त्याचप्रमाणे वातावरण देखील फार तापलंय, गरमीचं सीझन आहे. शरीराला थंड ठेवण्यासाठी निश्चित स्टॉलला व्हिजिट द्या आणि थंडगार ताकाचा आस्वाद घ्या.
दोन लस्सी ना.
प्रशांत रेवणकर सह मी चिन्मय घोगळे, कोकणशाही, पावशी, Kudal.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इन्स्टा.